shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांना श्राद्ध तर्पण केले जाते. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ते आपल्याला आशीर्वाद देऊन पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात. सर्वपित्री अमावस्येनंतर लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते, त्यामुळे या अमावस्येला खूप महत्त्व दिले जाते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. या दिवशी हे उपाय केल्याने आपल्याला त्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होत असते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होतील, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल, मुलांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी अतिशय प्रभावी असे तीन उपाय सांगणार आहेत. हे तीनही उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. या तीनपैकी तुम्हाला एक उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही एक उपाय केला तरीसुद्धा चालेल. प्रत्येकाच्या घरामध्ये मुलं असतातच आणि प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी वाटत असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांनी खूप अभ्यास करावा, मुलांवरती कुठलेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये, मुलांची प्रत्येक क्षेत्रात खूप प्रगती व्हावी, त्यांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये भरभरून यश मिळावं असं प्रत्येक आई-वडिलांना वाटत असते. म्हणून यासाठी ते भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतात. परंतु या प्रयत्नांसोबतच काही उपाय जर आपण केले तर नक्कीच मुलांच्या प्रयत्नांना यश मिळत असते. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा जी मोठी मुलं असतात त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, मुलं शाळेत जात नसेल, मुलांना वारंवार नजरदोष लागत असेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, मुले सतत आजारी पडत असेल, अभ्यासामध्ये त्यांना यश मिळत नसेल, नोकरीमध्ये त्यांची प्रगती होत नसेल, त्यांची कुठलीही इच्छा पूर्ण होत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते न चुकता करायचे आहे.
तर पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर हा तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, सोबत तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, सोबतच तुम्हाला थोडेसे खडे मीठ घ्यायचं आहे. आणि यानंतर जेव्हा आई केस विंचरते तेव्हा आईच्या डोक्याचे जे केस निघतात तर ते थोडेसे केस तुम्हाला हातात घ्यायचे आहेत. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरवताना तुम्हाला म्हणायचं आहे, कुणाची मुलांना नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे, मुलांची इडापिडा टळू दे, मुलांची प्रगती होऊ दे, तुम्हाला असं म्हणत ही नजर जी आहे तर ती मुलांची काढायची आहेत. आणि यानंतर ह्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यासोबत तुम्हाला चार पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि ह्या वस्तू तुम्हाला त्यासोबत जाळून टाकायच्या आहेत. जर तुम्ही गावाकडे राहत असेल, तुम्ही चूल वापरत असेल तर चुलीमध्ये सुद्धा या वस्तू तुम्ही टाकू शकतात. यामुळे मुलांना लागलेली नजरदोष जी आहे तर ती संपूर्णपणे जळून जाते, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते, मुलांचा हट्टीपणा कमी होतो. तर हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय हा सुद्धा तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर ना रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. यासाठी तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे, कणकेचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला पाच लाल मिरच्या टाकायच्या आहेत आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि यानंतरनं हा दिवा आपल्याला हातामध्ये घेऊन एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये हा दिवा ठेवायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आणि हा दिवा आपल्याला मुलांवरून वरपासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा दिवा आपल्याला घराच्या बाल्कनीमध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये साईडला ठेवून द्यायचा आहे. दिवा काही कारणाने विझला तर भिजू द्यायचा आहे, पुन्हा तुम्हाला प्रज्वलित करण्याची गरज नाही. फक्त जेव्हा आपण मुलांवरून या दिव्याचा उतारा करणार आहे त्यावेळी तो दिवा चालू असायला हवा, विझायला नको. अशा पद्धतीने हा दिव्याचा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय हा अतिशय सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. बऱ्याच वेळा तुम्ही हा उपाय केला सुद्धा असेल. आपले आजी आजोबा जे आहेत तर ते प्रत्येक अमावस्येला हे उपाय जे आहेत तर ते करायचे. गावाकडे अजूनही हा उपाय मुलांसाठी केला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरातील जो झाडू असतो ज्याने नेहमी आपण आपले घर स्वच्छ करतो तर तो झाडू घ्यायचा आहे आणि हा झाडू आपल्याला मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आपल्याला दोन वेळा आपटायचा आहे. आणि यानंतर हा झाडू आपल्याला पुन्हा जागेवरती नेऊन ठेवायचा आहे. हा झाडू तुम्हाला फेकून देण्याची गरज नाही, पुन्हा आपण तो घर झाडण्यासाठी वापरू शकतो. तर अशा पद्धतीने झाडूचा हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे.
त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या आत थोडासा भात शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ किंवा तेल टाकायचं नाही. वाटीभर भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे आणि हा भात आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या आत मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि हा भात तुम्हाला काळ्या कुत्र्याला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा भात घ्यायचा आहे. एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरता येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा भाताचा उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी मुलांसाठी करू शकता. हे अतिशय प्रभावी उपाय आहेत. हे उपाय केल्याने मुलांच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात. आपल्या घरातील जे मुलं असतात तर या मुलांवरती अमावस्येचा प्रभाव हा जास्त पडत असतो. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि हा प्रभाव घरातील मुलांवरती, आजारी व्यक्तीवरती जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि म्हणून मुलं हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, मुलांवरती संकट येत असतात आणि म्हणून हे संकट येऊ नये, मुलांवरती कधीही कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी हे प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. हे तुम्हाला उपाय सांगितले तर यापैकी तुम्हाला सर्व उपाय करणं शक्य झालं तुम्ही सगळे उपाय करू शकता किंवा यामधला तुम्हाला एक उपाय करणं शक्य झाले तुम्ही एक उपाय केला तरीसुद्धा चालेल. सर्व उपाय हे अतिशय प्रभावी आहे आणि अगदी सोपे आहेत. यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की हे उपाय करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.